पहिल्याच झटक्यात खासदार झालेल्या murlidhar mohol यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री पद त्यांना मिळालं. दिल्लीत मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आणि आपल्या खात्याचा पदभार स्वीकारल्यानंतर murlidhar mohol आज पहिल्यांदाच पुण्यात आले. मंत्रिपद मिळालेले मोहोळ आज पुण्यात येताच शहरभर त्यांच्या जंगी स्वागताची तयारी करण्यात आली होती. महायुतीतील भाजपसह सर्वच पक्षांनी सकाळीच विमानतळावर हजेरी लावली आणि murlidhar mohol येताच मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी विशेष जाणवणारी गोष्ट म्हणजे माजी खासदार Prakash Javadekar आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांची असणारी उपस्थिती. एरवी मोठ्या नेत्यांसाठी, मंत्र्यांसाठी हेच murlidhar mohol विमानतळावर स्वागतासाठी यायचे आणि आज त्यांच्या स्वागतासाठी जमा झालेल्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहून मोहोळ काहीसे भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. murlidhar mohol पुण्यात येताच त्यांच्या स्वागतासाठी pune जिल्ह्याचे मंत्री Chandrakant Patil आणि माजी केंद्रीय मंत्री Prakash Javadekar यांच्यासह महायुतीतील दिग्गज नेते पोहोचल्यानं मोहोळ काहीसे भारावूनही गेले.
की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असताना कार्यकर्ता, आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र, म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने, माझ्या नेतृत्वाने, माननीय मोदीजी असतील, माननीय अमितभाई आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आमचे दादा आहेत, या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे, मला असं वाटतं की बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली. आणि त्यामुळे पुण्यात येताना, पुन्हा घरी येताना आमच्या सर्व सहकारी, आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मनापासून आनंद वाटतो आणि एक नवीन जबाबदारी, त्याचं भान निश्चितपणे या सगळ्यातनं माझ्यासोबत मला शंभर टक्के जाणवलं.
अण्णा काल एव्हिएशन मिनिस्ट्रीचा चार्ज स्वीकारला, ते भाऊ पोस्ट आणि बाईट देताना म्हणतात की तीन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचं काम घेऊन आलो होतो, आज त्याच मंत्रिमंडळात त्याच
आम्ही सगळे दादांचंच नेतृत्व आम्ही सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता. या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या, काही संदर्भ होते, त्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि काल तिथल्या पत्रकारांनी एकाने विचारलं की आपलेच मराठी पत्रकार होते, त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः इथं आला होता पुण्याचं काम घेऊन महापौर म्हणून, आज तुमच्याच हातात काही सूत्र आली इथं, तर निश्चितपणे तो एक आनंद आहे, समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता संधी मला माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मिळणार आहे.
सहकारचं खातं खरं तर महत्वाचं आलं,
महाराष्ट्रात सहकार खूप मोठ्या प्रमाणात चालतो, त्या माध्यमातून
महाराष्ट्र महाराष्ट्र खर तर आपण म्हणतो सहकाराकडून समृद्धीकडे. महाराष्ट्र राज्य असं आहे की ती एक सम सहकाराचं मोठं जाळं या राज्यामध्ये आहे. समाजातल्या शेवटच्या माणसाला सहकाराने आधार दिलाय आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संस्था, त्यातल्या एकट्या महाराष्ट्रात अडीच लाख आहेत. म्हणजे किती मोठं महत्व सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे. आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचा एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाढते. माझ्या पक्षानं, माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे प्रामाणिकपणे करणं, दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं, मला हे पुढचं माझं काम.
महाराष्ट्रात काय पहिल्यांदा आता करायचं तुमचं ध्येय, म्हणजे सहकारमध्ये असेल किंवा
एव्हिएशन मध्ये असेल?
नाही, याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. एक तर आता शहर आहे, राज्य आहे, याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे. पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला, राज्याला राहणार. आपल्या पुण्याचे काही विषय आहेत, राज्यातले काही विषय आहेत, याच्यावरती खूप काही गोष्टी आहेत. सुरुवात आहे, हळूहळू बोलूया.
अण्णा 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 अण्णा
गप्पा नाही, काही कामासाठी गेलो त्यांच्यासोबत.
बर.
हा एक चांगला, मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरं तर त्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो. ज्यांना बघण्यासाठी असं वाटायचं अमित भाईंना बघायचंय, अमित भाईंना भेटायचं, आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करण्याची संधी मिळते. खूप काही शिकण्यासारखं आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर काम करायचं म्हणजे दडपण पण आहे.
अण्णा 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 खरं तर
खासदार मिळालेले आहे, एक मंत्रिपद आहे, आणखीन एक मंत्रिपद मिळू शकतं, सुनेत्रा वहिनींनी इच्छा व्यक्त केलेली आहे, काय सांगाल?
नाही, शेवटी पुढे काय होणार आहे, संधी जर मिळणार तर सगळ्यांना मिळू शकते ना, असं काही नाही.
अण्णा.
ते शेवटी हा ज्या त्या शेवटी वरिष्ठ लेवलचा पातळीवरचा विषय आहे.
Prakash Javadekar आणि Chandrakant Patil यांच्या राजकीय तालमीत घडलेल्या murlidhar mohol यांनी आज त्यांच्याच हस्ते सत्कार स्वीकारला. मोहोळ यांचं आगमन होताच भला मोठा हार घालून जावडेकर आणि Chandrakant Patil यांनी त्यांचं स्वागत केलं. murlidhar mohol यांच्या रूपानं पुण्याला तब्बल तीस वर्षानंतर केंद्रात मंत्रिपद मिळालंय. मोहोळ हे गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षातील पुण्यातले पाचवे केंद्रातले मंत्री ठरलेत. तसंच निवडून आल्यानंतर थेट मंत्रिमंडळात प्रवेश मिळालेले पुण्यातले ते दुसरे खासदार आहेत. murlidhar mohol यांच्या हक्काच्या मतदारसंघातनं Chandrakant Patil हे आमदार म्हणून निवडून आले. जेव्हा Chandrakant Patil हे राज्यात मंत्री झाले तेव्हा murlidhar mohol हे काही कामाच्या निमित्तानं चंद्रकांत पाटलांची वाट पाहत बसायचे. याचप्रमाणे केंद्रात Prakash Javadekar मंत्री असताना देखील कामानिमित्तानं murlidhar mohol त्यांच्याकडे जायचे आणि त्यांचीही वाट बघत बसायचे, चर्चा करायचे, काही कामही करून घ्यायचे. आणि आज तेच भाजपचे दोन दिग्गज नेते आज murlidhar mohol यांच्या स्वागतासाठी सकाळीच विमानतळावर हजर झाले. विमानतळावरून शहरातील विविध मार्गांवर murlidhar mohol यांची आज रॅली काढण्यात आली होती. मोठ्या जल्लोषात पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत झालं. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.